नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. जागतिक योगा दिनानिमित्त तुम्ही सर्वांनी आज सकाळपासून खूप ऐकलं असेल, त्यामुळे मी फार काही सांगण्याच्या फंदात पडणार नाहीये. सरळ मूळ प्रश्नावरच येते की बऱ्याचशा लोकांचा हा मूलभूत प्रश्न असतो, फक्त योगा केल्यामुळे weight loss होतो का? तर याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाच मुद्द्यांमध्ये देते. सगळ्यात पहिलं की योगामुळे मानसिक ताण कमी होतो, त्यामुळे वेट लॉसला मदत होऊ शकते. दुसरं, योगामुळे इमोशनल इटिंग किंवा बिंज इटिंग म्हणजे जे आपण आरबट चरबट खाणं अगदी शुद्ध भाषेमध्ये, तर हे कमी व्हायला मदत होते. तिसरं, योगामुळे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. म्हणजे काय, तर एखाद्या ठराविक भागावरची चरबी कमी होण्यासाठी योगा मदत करू शकते, कारण मसल टोन होतात आणि फॅट जे आहे हे बर्न व्हायला मदत होते. चौथं, शरीरातल्या ग्रंथी म्हणजेच ग्लँड्सचं काम सुधारायला मदत होते आणि त्यामुळे हॉर्मोनल इम्बॅलन्स कमी होतो. आणि पाचवं, योगासोबत जर पंचेचाळीस मिनिटं चालणं केलं तर उत्तम.